नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या मुली आहेत त्या मुलींना राज्यातील उच्च शिक्षण जे आहे ते मोफत मिळावं यासाठीची योजना मोफत शिक्षण योजना महाराष्ट्र राज्यातर्फे राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. या योजनेची पात्रता आपण पाहूया. तर यामध्ये या योजनेचा लाभ फक्त राज्यातील शिक्षण घेणाऱ्या मुलींनाच होणार आहे. या योजनेअंतर्गत लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या मुलींनाच देण्यात येणार आहे. त्याचबरोबर लाभार्थी मुलीचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असायला हवे. त्याचबरोबर राज्यातील अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या फील्डमधल्या सर्व मुलींना या योजनेअंतर्गत पात्र समजून योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार आहे. तर याचबरोबर मुलगी शिक्षण घेत आहे या संबंधित आवश्यक पुरावे असणे गरजेचं आहे. चालू वर्षाचं शिक्षण घेत असल्याचे बोनाफाईड सर्टिफिकेट देखील यामध्ये लागणार आहे. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील? आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक खाते, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, बोनाफाईड सर्टिफिकेट, गुणपत्रक, टी सी किंवा शाळा सोडल्याचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट. तर यामध्ये पाहू शकता की इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. यामध्ये अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश असून त्यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपयांचा भार उचलणार आहे. तर लक्षात घ्या, या निर्णयाची अंमलबजावणी याच शैक्षणिक वर्षापासून म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस पासून होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.